भारतातील कुटुंब व्यवस्था ही मुलांना केंद्रस्थानी ठेवणारी आणि त्यांच्या संगोपनाला सामूहिक जबाबदारी मानणारी व्यवस्था आहे. मुले ही कुटुंबाची केंद्रबिंदू असतात आणि त्यांचं संगोपन केवळ पालकांपुरतं मर्यादित नसून संयुक्त कुटुंबातील आजी आजोबा, काका काकू आणि इतर नातेवाईक यांच्या सहभागाने पूर्णत्वास जातं. मात्र सांस्कृतिक मार्क्सवाद, व्यक्तिवाद आणि आधुनिक जीवनशैली यांच्या प्रभावामुळे मुलांचं संगोपन आणि त्यांच्यावरील सांस्कृतिक मूल्यांचा प्रभाव बदलत आहे. सांस्कृतिक मार्क्सवाद, वोकिझमचं भारतीय संस्कृतीवर आक्रमण तसेच डाव्या विचारसरणीचे भेदक वास्तव मांडणारी लेखक अभिजित जोग यांची मुलाखत आपण पाहिलीच असेल. त्यांच्या जगाला पोखरणारी डावी वाळवी या पुस्तकातून अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आलाय. भारतीय कुटुंब व्यवस्थेतील मुलांवर सांस्कृतिक मार्क्सवादाचा परिणाम कसा होत चाललाय आणि तो थांबवण्यासाठी काय करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहे जयेश पाटील. भारतीय कुटुंबात मुलं ही केवळ कुटुंबाची भविष्यकाळातील पिढी नसून सांस्कृतिक आणि नैतिक मूल्यांचं वाहक मानले जातात. संयुक्त कुटुंब व्यवस्थेत मुलांचं संगोपन हे सामूहिक प्रयत्नांचा परिणाम आहे, जिथे प्रत्येक सदस्य आपापल्या भूमिकेनुसार योगदान देतो. आजी आजोबांकडून पारंपरिक कथा, धार्मिक मूल्य आणि नैतिक शिक्षण मिळते. पालक आर्थिक आणि शैक्षणिक जबाबदाऱ्या पार पाडतात. मुलांद्वारे सांस्कृतिक परंपरा, सण आणि विधी पुढील पिढीकडे पोहोचतात. संयुक्त कुटुंबातील अनेक सदस्यांचा सहवास मुलांना भावनिक स्थिरता आणि सुरक्षितता प्रदान करतो. मात्र सांस्कृतिक मार्क्सवाद आणि आधुनिक जीवनशैलीमुळे ही व्यवस्था कमकुवत होत चालली असून त्याचा मुलांवर खोलवर परिणाम होत आहे. त्याची कारणे काय, तर सर्वात प्रथम व्यक्तिवाद आणि आधुनिक जीवनशैली. सांस्कृतिक मार्क्सवाद व्यक्तिवादाला प्रोत्साहन देतो. पालक स्वतःच्या करिअर आणि वैयक्तिक ध्येयांना प्राधान्य देतात. शहरी जीवनशैलीमुळे मुलांसाठी वेळ कमी मिळतो. परिणामी मुलांशी संवाद आणि सक्रिय संगोपन कमी होतं. भावनिक आधार आणि मार्गदर्शनाचा अभाव निर्माण होतो. दुसरं कारण म्हणजे पाश्चात्य मीडियाचा प्रभाव. चित्रपट, वेब मालिका आणि सोशल मीडियाद्वारे व्यक्तिवाद व पाश्चात्य मूल्यांचा मुलांवरील प्रभाव वाढतो. परिणामी मुले भारतीय मूल्यांऐवजी पाश्चात्य जीवनशैली, फॅशन आणि विचारसरणीचा स्वीकार करतात. तिसरं कारण तंत्रज्ञानावर वाढतं अवलंबन. आज आपण पाहिलं तर स्मार्टफोन, इंटरनेट आणि गेमिंगचा मुलांमधील वापर वाढलेला आहे. परिणामी सामाजिक आणि कौटुंबिक संवाद कमी होतो. एकटेपणाची भावना त्यातून वाढते.
चौथं कारण असं की संयुक्त कुटुंबांचं विघटन. एकल कुटुंब पद्धतीमुळे आजी आजोबांचा सहवास कमी झालेला दिसतोय. परिणामी सांस्कृतिक आणि नैतिक शिक्षणाचा अभाव भासतो. भावनिक आधार कमकुवत होतो. पाश्चात्य प्रभावामुळे भारतीय परंपरांपासून दुरावा वाढत चालल्याने सांस्कृतिक ओळख कमकुवत होत चालली आहे. जर या गोष्टी आपल्याला थांबवायच्या असतील तर प्रत्येकाने जागरूक असायला हवं. शाळांमध्ये भारतीय संस्कृती आणि मूल्यांवर आधारित शिक्षण समाविष्ट करणं हा त्यामधील एक उपाय असू शकतो. कौटुंबिक संवाद वाढवण्यावर भर देऊन त्यामध्ये नियमित संवाद आणि सणांचं सामूहिक आयोजन केलं जाऊ शकतं. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.